नमस्कार मित्रांनो, SK Marathi Adda चॅनलवरती सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, सरकारी किंवा निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. 1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनप्रमाणे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात घेण्यात आला. 18 वर्षांच्या प्रदीर्घ संघर्षानंतर कर्मचाऱ्यांना मिळालेला अत्यंत सुखद दिलासा म्हणायला हरकत नाही. 2023मध्ये बेमुदत संप करून अनेक शासकीय कर्मचाऱ्यांनी सेवानिवृत्तीनंतरच्या आर्थिक आणि सामाजिक सुरक्षिततेकडे शासनाचा लक्षवेध करून घेतला आणि आज त्यांच्या प्रयत्नांना यश मिळालेलं आहे. अशा सर्व शासकीय कर्मचाऱ्यांचे सर्वात पहिल्यांदा खूप खूप अभिनंदन. तर हा नेमका राष्ट्रीय सेवानिवृत्त योजनेसंबंधी जो निर्णय घेतला आहे तो निर्णय काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन अपडेट्स आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. शासकीय कर्मचाऱ्यांसाठी सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल सभागृहात घोषणा केली. तर राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीत म्हणजेच NPS बाजारमधील चढ उतारामुळे निर्माण होणारी गुंतवणूकविषयी जी जोखीम आहे ते राज्य शासन स्वीकारेल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलं. आणि राज्यातील 1 नोव्हेंबर 2005 रोजी व त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्यांसाठी सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू करण्याचा निर्णय आज विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात जाहीर केला. ह्या निर्णयानुसार कर्मचाऱ्यांनी विकल्प दिल्यास त्यांना शेवटच्या वेतनाच्या 50% इतके निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई भत्ता वाढ आणि निधन झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियासुद्धा 60% इतकं कुटुंब निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई भत्ता वाढ मिळणार आहे. हा निर्णय लाखो कर्मचारी अधिकाऱ्यांच्या उज्ज्वल भविष्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यांच्या कुटुंबियाच्या दृष्टीनेही हितकारक ठरेल असा विश्वास महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. तसेच कर्मचारी संघटनांना दिलेला शब्द पाळण्याचेही नमूद केले. राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना सुधारित करण्यासाठी नेमलेले समिती म्हणजेच सुबोध कुमार अभ्यास समितीने जो सादर केलेला अहवाल आहे त्या अहवालावर अभ्यास केल्यानंतर हा निर्णय घेण्यात आल्याचे मुख्यमंत्री यांनी म्हटलेले आहे. सेवानिवृत्ती योजना पाहत असताना काही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, ज्याच्यामध्ये सध्या जे कर्मचारी कार्यरत आहेत त्यांना NPS प्रणालीमध्ये निवृत्तीवेतन घ्यायचे आहे किंवा राज्य शासनामार्फत सुरू होणाऱ्या सुधारित निवृत्तीवेतन योजनेमध्ये सहभागी व्हायचे आहे याबाबत विकल्प द्यावा लागेल. तसेच राज्याच्या सुधारित निवृत्तीवेतन योजनेनुसार कर्मचाऱ्यांची 20 वर्षे किंवा त्यापेक्षा सेवा झाली असल्यास त्यांना शेवटच्या वेतनाच्या 50% निवृत्तीवेतन प्लस महागाई भत्त्यासह दिली जाणार आहे. सेवेत असताना कर्मचारी निधन पावल्यास किंवा रुग्णता सेवानिवृत्त झाल्यास कर्मचाऱ्याच्या कुटुंबियास कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर केले जाईल, तेही महागाई भत्त्यानुसार असणार आहे आणि ते निवृत्तीवेतन 60% इतकं असेल. राजीनामा दिलेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन मिळणार नाही. फक्त राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत सर्व लाभ अनुज्ञेय राहतील. तसंच सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना पेन्शन नको असेल अशा कर्मचाऱ्यांना एक रकमी देण्याचाही पर्याय सरकारने खुला ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे 18 वर्षांच्या प्रदीर्घ संघर्षानंतर कर्मचाऱ्यांसाठी मिळालेली निवृत्तीची योजना ही अत्यंत आनंदाची आणि दिलासादायक आहे. मित्रांनो, ज्या व्यक्तींना ह्या व्हिडिओची गरज आहे त्या व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.